नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक बावीस फेब्रुवारीच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात करंबळी गावच्या दीपाली माळीचा कर सहाय्यक पदावर निवड. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अराजपत्रित गट क परीक्षेत यश. संघर्ष आणि मेहनतीच्या जोरावर मिळवले यश. गावात कौतुकाचा वर्षाव. माजी आमदार राजेश पाटील यांच्या प्रयत्नातून उजळणार महागावमधील छत्रपती शिवाजी चौक. जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून दिला हायमास्टसाठी लाखांचा निधी. छत्रपती शिवाजी तरुण मंडळ आणि ग्रामस्थांकडून जाहीर आभार. भीमनगरने टायब्रेकरमध्ये सॉकर ट्रेनिंग सेंटरला तीन दोनने पराभूत केले. गडहिंग्लज युनायटेड ब संघाने गतविजेत्या काळभैरी क्लबवर एक झिरोने विजय मिळवला. फुटबॉल लीगचा अंतिम टप्पा रंगात, विजेतेपदासाठी चुरस शिगेला. शिवराज महाविद्यालयात परिस स्पर्धा योजना आणि न्याक सुधारणा कार्यशाळा संपन्न. महाविद्यालय आणि शिवाजी विद्यापीठाच्या संयुक्त विद्यमाने कार्यशाळेचं आयोजन. न्याक मूल्यांकनाचे महत्त्व आणि उच्च शिक्षणातील डिजिटल तंत्रज्ञानावर तज्ज्ञांचं मार्गदर्शन. प्राथमिक विद्यामंदिर मुमेवाडीत वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात. बी एस एफ, आर्मी आणि मुंबई पोलीस दलात निवड झालेल्या माजी विद्यार्थ्यांचा सत्कार. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या बहारदार कलाकृतींना भरघोस प्रतिसाद.